चहाचा घोट केवढा?
एवढासा.
आता एवढा चहाचा घोट कसा करायचा?
दोनच घोट ग.
कसं चहा दोन घोट कसा बनवायचा मला सांग.
आता लोकांना शुगर व्हायला, चहा कमी प्यायचा.
हो, चहा बनवणार मी,
मग बनव की. तर दोनच घोट करायचे, तू दोन घोट मी दोन घोट घ्यायचं.
पण चहाचा दोन घोट कसं बनवायचा?
लोकांना शुगर व्हायला, साखर आपण कमी खायची.
असं आहे होय, मग ठीक आहे.
हम्म.
<laughs> किती? एवढा एवढा चहा करू ना?
एवढाच.
एवढा करू.
हम्म.
अच्छा ठीक आहे, करते. हा करते ग बरं. दोन घोट चहा करायला सांगितलंय मला आजीने. कसा करायचा दोन घोट चहा? कसा करायचा? काय आजी, कसा करू मी दोन घोट चहा?
तसंच करायचं ग.
तसाच कसा?
अर्धा कप ठेवायचं.
अच्छा, अर्धा कप पाणी,
एक कप ठेवला की दोघीच अर्धा अर्धा होतो.
एक कप ठेवला की दोघींना अर्धा अर्धा होतोय चहा. ठीक आहे, करते. हा, आता मी चहा करते.
एक कपच ठेवायचं.
दोन घोट चहा कसं करायचं मला टेन्शन आलंय. मी कधी केला नाही अगं, फक्त दोन घोट चहा कसा करायचा? दोन घोट चहा.
एक कप चहा ठेवायचा, पाणी ठेवायचं, दूध ठेवायचं आणि सगळं टाकायचं.
होय, असं आहे.
दोन चमचे आलं,
करते. हा, मी करते.
वेलची,
आणि दोन घोट चहाला पावडर
दोन चमच.
एवढी?
डबल असते सगळं, त्याशिवाय चव येत नाही.
हा होय. जरा तू इकडे आतमध्ये ये, आतमध्ये ये जरा तू माझ्याकडे.
नाही.
नाही नाही, ये तू. दोन घोट चहा करू आपण, ये इकडं. <laughs> माझ्या पप्पांना अशी सवय आहे की लिंबू एवढा भात दे. आता लिंबू एवढा भात कसा द्यायचा? आणि आजीचं असं म्हणणं आहे की दोन घोट चहा ठेव. काय माणसाने काय करायचं? आता आलं घे. दोन घोट चहा असं मी आजपर्यंत कधी बघितला नाहीये, पण तुझ्यासाठी मी करणार आहे. <laughs> ते चहामध्येच घालायचं आहे ना?
हम्म.
काय म्हणतात त्याला?
गवती चहा.
गवती चहा. इकडे जरा दोन घोट चहा मला तू करायला लावलायस इकडे.
हम्म.
दोन घोट चहा कसा करायचा आहे मला आता शिकव सुद्धा इथे.
हम्म, शिकवली ना आता करायला. एकदाच चहा प्यायचा तर आपल्याला परत परत त्याची तलप आली नसली पाहिजे.
हा,
असा चहा प्यायचा सुरेख.
सुरेख, छान, टेस्टी.
हम्म, टेस्टी.
दोन घोट चालेल.
दोन गोट.
मग चहा, मग आता मी काय करते, चहाची फ्रँचायझी काढते किंवा एक चांगलं शॉप काढते आणि दोन घोट चहा असं नाव देते.
हम्म, दे दोन गोट चहा.
हां, आता कसा बनवायचा ते लोक पण आपल्याला विचारतील, मग त्यांना सांगायचं एक कप पाणी घालायचं.
विचारते, सांगायचं. एक कप दूध घालायचं.
अच्छा, दुधाचा चहा, दुधाचा चहा लागतो हिला, पाणी नाहीच.
दुधातला चहा. एक चमचा साखर, दीड दीड चमचा साखर.
आणि मग आता मी पाणी टाकलंय तर राहू दे ना.
राहू दे.
तू दुधातला चहा पिणार?
दुधातला दुधा आणि दुधातला पितो बाई, मला चहा पाण्यातला चहा आवडत नाही.
अरे वा, आवडत नाही ना, मला सांगायची होतीस.
काय सांगायचं, सगळं पितेल माहीत आहे ना.
हो, मला माहिती आहे. टाकू का?
हम्म, टाका. बस बस बस, दोनच घोट.
तर बस, दोनच घोट. हा बर,
हम्म, बरे, आता ह्याला चांगलं गदा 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 शिजू दे.
<laughs> शिजू देऊ. इकडे की तू मला चहा कसाला मला सांगावं लागेल की तुला.
मग ते तर आहे की बसलोय ना हे पर्यंत इथंच बसणार आहे.
कुठे कुठे इथे दोन घोट चहा का टेन्शन नाही येणार? कसा बनवायचा दोन घोट चहा, कसा बनवायचा? मला चांगलं कामाला लावलं आणि टेन्शन मध्ये टाकलंय की दोन घोट चहा कसा बनवायचा. पण दोन घोट होणार नाहीये तो.
होते.
नो. <laughs> अर्धा, आपण काय म्हणतो, अर्धा अर्धा कप, अर्धा कप चहा, अर्धाच कप ठेव.
मग अर्धा कप चहा म्हणजे त्यातच दोन घोट होतात.
अर्ध्या कपात चहातच दोन घोट होतात असं हिचं म्हणणं आहे.
हम्म.
आजी म्हणेल तसं. मग तो अर्धा कप असेल तरी तो दोनच घोट, अशी पद्धत आहे आमच्याकडे म्हणायची. हा ना?
आता कप मोठे नसतात, छोटे असतात.
मग
मग काय, मग छोट्या कपात किती दोनच घोट चहा मावतोय.
अगदी बरोबर, दोनच घोट प्यायचा असतो चहा.
मग दोनच घोट पिणार आहे.
तिसरा घोट नाहीच तुला मिळणार.
मिळत मी पिणारच नाही, दिला तरी पण नको. शिजू दे चांगला, गडबड करू नको.
आणि आणि हिचं असं म्हणणं असतं की कप पण चांगले पाहिजेत चहाचे. तिचं आहे एक आजीचं, कप पण चांगले पाहिजेत धरायला, छान दिसले पाहिजेत, चहा चांगला.